नमो बुद्धाय, जय भीम. मी उज्ज्वला आपल्या सर्वांचं Stories inspiration चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. याआधी आपण सुमेध बोधिसत्वाची कथा भाग 1, भाग 2 पाहिला होता. यानंतरचा पुढील भाग 3 पाहूयात. मला अधिक परिश्रम करून या भगवान दीपंकर बुद्धांप्रमाणेच सम्यक संबुद्ध बनले पाहिजे. भले त्यासाठी प्रदीर्घ कालावधी लागो, अनेक कल्प लागोत, त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागो, परंतु या प्रकारे सम्यक संबोधी प्राप्त झाल्यावर मी अनेकांना मुक्तिप्राप्तीसाठी सहाय्यक होईन आणि सम्यक संबोधी प्राप्त करण्यासाठी अनेक पुण्यसंग्रहाचे पारमितांचे परिमाण अधिक समर्थ होण्यासाठी जो दीर्घ कालावधी लागेल त्या काळातही अगणित लोकांना धर्ममार्गाकडे प्रवृत्त करून पुण्य संपादन करीन. मला याच जीवनात मुक्ती नको, मला सम्यक संबुद्ध बनायचे आहे. तोपर्यंत भगवान दीपंकर बुद्ध अगदी जवळ आले. त्यांनी खाली तोंड करून झोपलेल्या तपस्वी सुमेधाकडे पाहिले. चेतोपरिणान या सिद्धीच्या साहाय्याने आपल्या मनोबलाने त्यांची अवस्था जाणली. आणि मंद स्मित केले. त्रिकालज्ञ भगवानांनी त्या युवा तपस्व्याचा भूतकाळ पाहिला. त्यांच्याजवळ अनेक कल्पांच्या संचित पुण्याचा विपुल साठा आहे. या गृहत्यागी माणसाने मनुष्य जीवनही सार्थक केले आहे. कठीण परिश्रमांनी आठही ध्यानावस्था प्राप्त करून घेतल्या आहेत. यावेळी याला विपश्यना साधना मिळाली तर अल्प काळातच ही व्यक्ती भवमुक्त अरहंत अवस्था प्राप्त करून घेईल. भगवानांनी पाहिले की ही व्यक्ती यावेळी अनेकांच्या हितासाठी, सुखासाठी आपली आशुमुक्ती आनंदाने त्यागण्यासाठी दृढ संकल्प करीत आहे. आगामी असंख्य कल्पांपर्यंत या पारमितांना फार मोठ्या प्रमाणावर आणखी अधिक परिपुष्ट करण्याचा सुमेधचा दृढ संकल्प आहे. हा संकल्प केवळ भावावेशात येऊन केलेला नाही. लोककल्याणासाठी दीर्घकाळ परिश्रम करण्याची शक्ती सुमेधमध्ये आहे. तेव्हा भगवानांनी सुमेधचा भविष्यकाळ पाहिला आणि स्मितहास्य केले. सुमेधाच्या डोक्याजवळ उभे राहून त्यांनी ही मंगल आशीर्वाद देणारी उद्घोषणा केली. भिक्षूंनो, हा जो जटाधारी उग्र तपस्वी चिखलात खाली तोंड करून पडला आहे, हा अत्यंत श्रद्धावान आहे, दृढ निश्चयी आहे. यांनी यावेळी जो दृढ निश्चय केला आहे तो यांच्यासाठी बोधिबीज बनला आहे.
बुधांकुर बोधिसत्व अदम्य उत्साहाने जन्मजन्मांतरात आपल्या पुण्यपारमितांना अत्यंत पुष्ट करीत करीत अनेक प्राण्यांना धर्मपथावर प्रेरणा देत राहील व 4 असंख्येय आणि 1,00,000 कल्प पूर्ण झाल्यावर सिद्धार्थ गौतम नावाचा सम्यक संबुद्ध होईल. भगवानांनी आशीर्वादमय उजवा हात उचलला आणि मेघगर्जनेसारख्या गंभीर वाणीने ते म्हणाले, धुवं बुद्धो भविष्यसि. निःसंशय हा बुद्ध बनेल. साऱ्या वातावरणात ही वाणी निनादली. लोकलोकांतरातील असंख्य चक्रवालवासियांच्या मुखावाटे या बुद्धवाणीचा प्रतिध्वनी उमटला. धुवं बुद्धो भविष्यसि, धुवं बुद्धो भविष्यसि, धुवं बुद्धो भविष्यसि. निःसंदेह बुद्ध होणारच.